यंदाच्या लोकसभा निवडणुकीत rae bareli आणि amethi मतदारसंघातून कोण लढणार यावरून काँग्रेसच्या गोटात सुरू असलेल्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळालाय. काँग्रेसने rahul gandhi यांची दुसरी उमेदवारी नुकतीच जाहीर केली आहे. rahul gandhi या निवडणुकीत अमेठीतून नव्हे तर रायबरेलीतून निवडणूक लढणार आहेत. तर अमेठीतून गांधी कुटुंबियांचे विश्वासू KL Sharma यांना उमेदवारी देण्यात आली असून ते भाजप उमेदवार smriti irani यांच्या विरोधात लढणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून त्याची शेवटची तारीख 3 मे होती. अशातच आता rahul gandhi यांनी रायबरेलीमधून उमेदवारी जाहीर झाल्याने amethi आणि rae bareli या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याचं गांधी परिवाराशी असलेलं कनेक्शन याबद्दल चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण काँग्रेसचं हेच कनेक्शन जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Amethi सोडून rahul gandhi rae bareli या काँग्रेसच्या इथून निवडणूक लढणार असल्याने पुन्हा एकदा या मतदारसंघाचं गांधी परिवाराशी असलेलं कनेक्शन चर्चेत आलंय. गांधी परिवारातील तिसऱ्या पिढीच्या राजनैतिक प्रवासाची सुरुवात आता या मतदारसंघातून होणार आहे. ही सीट म्हणजे काँग्रेसचा हुकुमाचा एक्का आहे. 1952 पासून या सीटवर गांधी परिवारातील सदस्याचं नाव कोरलं गेलंय. rae bareli Loksabha मतदारसंघाचा इतिहास असा फार जुना आहे. सर्वात पहिले 1952 मध्ये या मतदारसंघातून फिरोज गांधी निवडणुकीत उभे राहिले होते आणि ते जिंकले सुद्धा. यानंतर 1958च्या निवडणुकांमध्ये त्यांचा विजय झाला. त्यांच्या निधनानंतर 1967 मध्ये इंदिरा गांधी यांनी या लोकसभा मतदारसंघातूनच आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. यानंतर ही सीट गांधी परिवाराची पारंपरिक सीट म्हणूनच ओळखली जाऊ लागली. इंदिरा गांधी यांच्या सून आणि काँग्रेसच्या नेत्या sonia gandhi यांनी या जागेवरून तब्बल 5 वेळा निवडणूक लढली होती आणि 5 वेळा त्यांचा विजय झाला. आता sonia gandhi यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र rahul gandhi त्यांचा हाच वारसा पुढे नेण्यासाठी सज्ज झालेत. खासदार sonia gandhi यांनी राज्यसभेत जाण्याआधी रायबरेलीच्या लोकांसाठी एक मार्मिक पत्र लिहिलं होतं, जे सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालं होतं. यानंतरच रायबरेलीच्या सीटसाठी सर्वप्रथम priyanka gandhi यांचं नाव समोर येत होतं, पण आता त्यांच्याऐवजी rahul gandhi यांच्यावरही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. rae bareli मतदारसंघातून काँग्रेसच्या समोर भाजपाकडून दिनेश प्रताप सिंह सलग दुसऱ्यांदा उभे राहणार आहेत. 2019 मध्ये ते सोनिया गांधींच्या विरोधात लढले होते. काँग्रेसला त्यांनी चांगलीच टक्कर दिली असली तरी तेव्हा त्यांचा पराभव झाला होता. 2018 मध्ये दिनेश प्रताप सिंग यांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला होता. 2019च्या निवडणुकीत sonia gandhi यांना 5,31,918 मतं मिळाली होती, तर दिनेश प्रताप सिंह यांना 3,67,740 मतं मिळाली होती. मतांचं अंतर कमी करत त्यावेळी दिनेश प्रताप सिंग यांनी सोनिया गांधींना चांगलीच टक्कर दिली होती. आता 2024 मध्ये आपल्या आईची हीच लेगसी कायम ठेवण्यात राहुल गांधींना यश मिळतंय की नाही हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. 1996 ते 1998 ही 2 वर्ष वगळता रायबरेलीचा गड काँग्रेसने आपल्याकडेच ठेवलाय. आता इतिहासाची पुनरावृत्ती होणार की एक नवा इतिहास रचला जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भारताच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.